परिवार या. अयो, उभं राहिलं रे, हुक राहिलं उभा ये.
कोंबडीचा पक.
तर मित्रांनो, चिव आत्ता झोपीतनं उठली आहे आणि ही जी आपली हेअरस्टाईल आहे ती कशी वाटते बरं? बदललंय जरा स्वतःला, थोडंसं इम्प्रूव्हमेंट केलंय, हेअरस्टाईल केली जरा. पहिलं असं स्वतः भांग, पण ती आता आकडं लय पडायला लागली आणि ते आकडे पडल्यामुळं मला लय राग यायला लागला. मग आकड्यालाच, त्याच आकड्याला असं वरी उचललंय आणि साईडनं पूर्ण बारीक केलंय.
आणि इथं येतोय तुरा.
आणि तिथं येतोय तुरा.
कोंबडीचा.
हां, तर मग हेअरस्टाईल कशी आहे काय आणि कसं वाटतंय पहिल्या हेअरस्टाईलमध्ये ना आताच्या हेअरस्टाईलमध्ये कसं वाटतोय चेहरा?
तरी आज टिका लावलेला आहे.
आणि टिक्का एक लावत असतोय. तर चिव बघा, चिव एवढं उकडायला लागलंय मित्रांनो, पाऊस काही आहे नाही. बनेल शर्ट काढून बसलोय, बनेल काढून बस, पाऊस काही आहे नाही. आणि आपा चिव बघा, चिव ए चिव, चिव माझ्याकडं कसलीच येत नव्हती अजिबात. फुल मूड असेल का फुल तवा यायची. आणि आता तुम्हाला सांगतो, मला सोडतच नाही. गाडीची किक मारली की लगेच आलंच माझ्याकडं. परी माझ्यासारखं दिसत नाही, पण चिव माझ्यासारखी दिसते बघा. ह्या का.
म्हणून चिवची लय माया येते.
नाही ग, तसं नाही ग, मायाचा काय विषय नाही. पण बघ ना, चेहरा कॉपी कोणासारखी आहे.
म्हणून तर परीला कवा असं केलं नाही, आता चिवला लय चाललंय.
काय केलं चिवला?
हम्म.
दुई दुजेपणा काय करतो मी? मला परीच्या टायमिंगला मी कामाला जात होतो.
लय केलं. हम्म.
आता कुठं कामाला जातोय का?
परीच्या टायमिंगला घ्या म्हणलं ना तरी काय म्हणायचं माहितीये का?
आता हा.
घे नाही तर बस कर नाही तर ठेव.
तेव्हा मित्रांनो, मी कुठल्या कामाला जात होतो बघा. सकाळी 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 उठून दूध दूध संकलनाला जायचो. दुधाचं काम होतं संकलन म्हणजे तुम्हाला माहिती आहे, डेअरीवर कामाला होतो, केंड उचलायला, टँकर धुवायला, <laughs> अशी अवस्था काढलेली आहे. आणि परत यायचं घरी की लगी उचलायची बॅग आणि चॉकलेट गोळ्या ऐकाय जायचं. मोडली, मोहोळ, करकंब, इंदापूर या टेंभुर्णीच्या आसपास चौकट जायचो मी. तर मग तवा परीला वेळ देता येत नव्हता.
वेळ म्हणजे जरी म्हणलं ना आपण, अहो 5 मिनिटं धरावं, ए बाई काम आहे मला, घेतो तू.
आणि आता कसं झालंय, आता आपला HP ज्वेलर्सचा दोन बिझनेस आहेत, एक साड्याचा आहे, एक ज्वेलरीचा आहे आणि यूट्यूब आहे. या तिन्ही माध्यमातून आपलं पोटापुरतं येत आहे, हाय आपण समाधानी. त्याच्यामुळे काय आता कामाला जात नाही. कसं बाहेर कामाला जायचं म्हणल्यावर बी तेव्हा पैसे एवढे येत नव्हते, जास्त कष्ट करून बी येत नव्हते. पण आता आपलं ऑनलाईन बिझनेस साड्याचं, ज्वेलरीचं बऱ्यापैकी येतं आहे आणि बाद झालेलं आहे, नको धावपळ, आपलं 24 तास आपल्या फॅमिलीसोबत. आणि चिवला तर जास्त म्हणजे <laughs> कशी बघते बघा की चिव.
कशी बघते टक लावून.
आणि चिव जन्मल्यापासून चिवला अंतरच नाही, तसं परीला जन्मल्यापासून लय अंतर होतं.
लय अंतर म्हणजे लय दिवस.
कामाला जायचो, कामावून आले की लगेच झोपायचो, बोलायला वेळ नाही, त्याच्या खेळत नसायचो. आता काय दोघींबरोबर खेळतो की.
लय खेळतो.
मग आम्ही दोघं तिघं बी धिंगाणा घालतो की बेडवर, पण बेड तुटल म्हणून वाटतं नको उगाच धिंगाणा बिंगाणा घालायचा.
मग आता
एकतर दिलाय सासू सासऱ्यानं बेड.
दिलाय व त्याला लाता कमी घालायच्या होता ना, मग
हा. भुसा 2 वर्षात तर भुसा निघलाय आणि त्याला खिळ हाणल्यात मी, कसं तरी त्याला जगवतोय.
नीट ठेवला असता ना लाता.
कसा नीट ठेवायचा? अरे लेकरं असतात उड्या मारणार आहेत, मग उड्या मारून लहान लेकरं उड्या मारून जर ती तुटतोय म्हणल्यावर मग मला सांग कसा दिलाय, मला सांग.
चांगला दिलाय.
हा कसा दिलाय? चांगला दिला असता तर लेकराने अजून उड्या मारल्या असत्या, मी उड्या मारल्या असत्या. मी उड्या मारतो का त्याच्यावर? पण नाही जाणं लेकरानेच उड्या मारल्या तर तुटतोय, आहे का नाही?
चिव्या जांभळ्या देऊ नको, तुझ्यामुळे मला बी जांभळ्या यायला लागली.
होय चिव, जांभळे देतो काय? जांभळे देतो.
चिवड्याचं टक्कल करायचं.
टक्कल नको काय?
अहो लय पातळ किसायची.
पातळ केस आहेत. होय चिवड्या, चक्कल करायची का तुझी चक्कल?
तुमच्यासारखं.
हा परी कुठे गेली बाळा आपली? दीदी कुठे गेली दीदी?
खेळायला.
हा खेळायला गेली.
खेळायला. लय बोलताय पण झोपेत उठलं मग बोल नाही.
तर मित्रांनो अजून सांगायचं म्हणजे असं आहे की आज काय बसल्या बसल्याच बोलतोय सगळं. तर विषय कसा आहे माहिती आहे का, आपलं ज्वेलरीचं आहे, आपण देतोय, कोणाला पाहिजे असेल तर सांगत चला. आपला कस्टमर नंबर आहे 9552072016. या नंबरशी व्हॉट्सॲपला तुम्ही विचारू शकता काय पाहिजे असेल ज्वेलरीचं, मिनी गंठन, लॉंग गंठन, चेनी, नेकलेस, लेडीज चेन, असं बरंच काही आपल्याकडे असतं. आज काय व्हिडिओमध्ये काही नाही आहे का तर आज लय उकाडतंय, बाहेर येऊन बसलोय तरी मरणाचं उकाडतंय.
हवाच नाही, पानच आलं नाही.
इथं म्हणजे आपणच आता लवकर स्थलांतरित होणार आहे. आपलं नवीन घर, नवीन बंगला, लय बी नाही मोठा, लय बी मोठा नाही तरी आपल्याला अजून 2-3 वर्ष लागतील.
नाही अजून 2 वर्ष.
दोन मध्ये काय तुझा बाप द्यायचा का पैसे?
माझा बाप नाही द्यायचा, तुम्ही.
हम्म? 2 वर्षात जर पुळ वाटायला लागले तिकडं, जा 10-12 लाख, एक 15 लाख रुपये घेऊन येऊ, लगेच जाऊ आपण, लगेच बांधकाम काढू. अं? पळायची तर लय सवय, चांगल्या घरात राहू तर वाटतंय, आहे का नाही? 2 वर्ष काय सांगते मग त्यांना? 3 वर्ष पैसे किती घेतात असा महिना किती येतात मला सांग ना तू.
काय माहिती, तुम्हालाच माहिती.
मलाच माहिती आहे ना, मग तू कशी काय म्हणली 3 वर्ष?
तुम्हीच म्हणता.
सॉरी सॉरी, 2 वर्ष कसं काय म्हणली तू?
तुम्हीच म्हणता 2-3 वर्ष, 2-3.
3 वर्ष म्हणलं मग 2 3 म्हणायचं ना, 2 2 कशी काय म्हणली? अलीकडेच कशी काय आली? म्हणजे तुला किती पळायची चांगल्या घरात पळायची लगेच गडबड आहे.
कंटाळा आला या पत्र्याचा.
कटाळा आलाय, कटाळा आलाय. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आज आपण परीला साडी घालणार आहोत. तर परी साडीमध्ये कशी दिसत आहे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परी बाहेर गेली, आता जेवण करतो, थोडासा आराम करतो आणि कॉमेडी व्हिडिओ काढलेला आहे साडीवर, तर त्या साडीवर घेऊया व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, ब्लॉगिंगमध्ये दावणार आहे साडीवर लुक कसा दिसतोय परीचा.
आणि प्रगती गावरे यूट्यूब चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन सबस्क्राईब करा. खूप त्याच्यावर कॉमेडी असते परीची, खूप छान बोलते परी. परी आणि चिव लक्ष्मी आहेत आमच्या, लक्ष्म्या. <laughs> आम्हाला पण एवढा कधी पब्लिकनं डोक्यावर घेतलं नव्हतं, पण परीला एवढं डोक्यावर घेतात. आम्हाला चौकात चौकात गल्ली गल्ली जाऊ द्या, परीला दिसलं गेलं की परी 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 करतात सगळी. <laughs> Thank you so much. असंच शेवटपर्यंत प्रेम राहू द्या. तुमच्याच सपोर्टमुळं मी 4 गुंठ जागा पण घेतली आणि लवकरच आपलं छोटंसं घर बांधणार आहे. असंच प्रेम राहू द्या. तर चला, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. परीला बोलवतो आणि साडी बघू कोणती निवडती. दोन साड्या आहेत त्या. चला मग. परे, साडी घालायची? कोणती घालणार? काष्टा साडी का कोणती साडी? काय काय? पप्पा, पप्पा, ए क्यों काय? हा? काय काय काय? अयो, उभं राहिलं रे, हुक राहिलं उभा. ए हे, उभा राहिलं रे, उभा राहिला चिवड्या. ढंटळे नात करायचं. अरे, पडलं असतं की. कस काय उभा राहिले गडी? उभा राहिला, कोणी नाही पाहिला, मनानेच उभा राहिला.
असं.
काय म्हणते? काय?
डोळे लाल व्हायला.
चो तिथं पुढं काय?
अहो, ही डोळा लाल व्हायला लागलाय.
कशामुळं?
काय माहिती.
काय व्हायलंय? काय व्हायलंय?
मी चाललो साडी घालायला.
मग जा, साडी घालून या. काय रे बा? ए बाबड्या, चो काय गळाटलं गळाटलं. बस खाली, बस खाली, बस खाली, पडशीन, बस खाली. तर मित्रांनो, गंध लावलाय पण काय व्यवस्थित बसलाच नाही. थांबा, तुम्हाला आधी पहिले परी दाखवतो, मग माझा गंध क्लिअर करतो. तर खूप अशी छानशी साडी घातली आहे परीनं. नजर लागल इतकं पण बघू नका बरं का. <laughs> तर चला, आता तुम्हाला मी परी दाखवतो. परिवार या. अय्यो, पदर बिदर घेऊन आलीस हा? आज कशामुळे साडी घातली तू?
किराणा दुकानात व्हिडिओ घ्यायला.
किराणा दुकानात व्हिडिओ घ्यायचा आहे? तर आम्ही चाललेलो आहे किराणा दुकानात, एक कॉमेडी व्हिडिओ काढलाय. पदर खाली घे की बाळा, एक मिनिट.
याला जुट्टा.
नीट घेतला नाही जुट्टा. नथ पण घातली, बघा कशी दिसतेय.
आणि हे बघा.
काय?
गळ्यातलं दोन ते पांढऱ्या ड्रेस.
हो काय? हा, आणि इकडे चिवचा मेकअप चालू आहे. हा.
माझं कंपास घेतलंय.
पिलू, इकडे सर, इकडे बघ, इकडे बघ. परे, परे, व्हिडिओ छान घेणार ना आता?
हा.
तुला साडी आवडतो का ड्रेस आवडतो बाळा?
साडी.
साडी आवडते?
हा.
मग आता एक स्लो मोशन व्हिडिओ घ्यायचा का तुझा चालत आलेला असा? तू म्हणते ना, चालत आलेला माझा व्हिडिओज घेत नाही गाण्यावर.
असं घ्यायचं.
कसा?
मी इथं थांबणार.
हा.
आणि असं करणार.
कसं?
ज्वेलरी.
कसं करणार कसं? एकदा मम्मीने केलं काय असं? कधी केलं का?
ज्वेलरी आली तेव्हा.
हा, ज्वेलरी ज्वेलरी दाखवण्यासाठी करते का नाही मम्मी? ठीक आहे, आमची ज्वेलरीचा बॅनर आहे.
कलेक्शन.
त्यांना म्हण की ऑर्डर बिर्डर देत जावा की जरा.
मामा कंबर.
म्हण पिले हा.
ऑर्डर बिर्डर देत जावं की.
हा, आम्ही कसं श्रीमंत व्हायचं म्हणावा.
आम्ही कसं करायचं लग्न?
<laughs> मला लग्न नाही, आम्ही कसं गाडी बंगला बांधायचा म्हणावा.
आम्ही कसं गाडी बंगला बांधायचा?
तुम्ही ऑर्डर दिली तर करेल ना.
तुम्ही ऑर्डर दिली तरच करणार ना.
लवकर ऑर्डर द्या म्हणा.
लवकर ऑर्डर द्या.
आमच्याकडे लय काय काय मिळतंय.
आमच्याकडे काय काय मिळतंय.
हा, हो चिव कशी करते बघ की हो.
पप्पा, बंगला गाडी झाल्यावर थार घ्यायची.
हा. बंगला गाडी झाल्यावर काय घ्यायची?
थार.
बंगला आणि गाडी, गाडी म्हणजे गाडीच आली ना, का दोन दोन गाड्या घ्यायच्या?
थार घ्यायची.
थार आवडते तुला?
हा.
अरे बापरे.
माझ्या आवडीची आहे.
तुझ्या आवडीची थार.
हा, मी डिकीत बसणार.
<laughs> अजून कुणाला आवडते?
चिवटन मला आणि मम्मीला.
होय. ती तुमची नथनी नाकातनं खाली यायला लागली गळून. <laughs> तर चलायचं व्हिडिओ बनवायला.
हा.
चला बास, टाइमपास भरपूर झाला. तर चला आता पाऊस यायचं वातावरण आहे, त्याच्यामुळं आता काय, तर चला ओके, व्हिडिओ बनवून घेऊया, बास झाला आता.